पप्पी घेती, पप्पी घेती. काय गा, पप्पी नाही देत ती.
गुड इव्हिनिंग, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज काहीतरी नवीन खाण्याची इच्छा झाली, तर म्हटलं नवीन काय करायचं. तर रोहिणीला बोलले, काय करायचं गं रोहिणी? मग ती म्हणे, आई आपल्या घरात तर कुळीद आहे पडलेले, तर आपण कुळदाची जिलेबी करूया. तर आम्ही आज कुळदाची जिलेबी करतोय, त्याला शेंगोळे असं पण म्हणतात. तर म्हटलं ती रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करू. तर तुम्हाला दाखवते मी कुळदाची जिलेबी कशी केली. तर तुम्ही त्या पद्धतीने नक्की करून बघा, माझी जशी पद्धत आहे तशी. खूप छान रुचकर आणि खूप चवदार लागते आणि सगळ्यांना पण आवडते. तर अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की रेसिपी करून बघा. चला तर मग मी रेसिपी करते, बघायला या. आणि तसेच जर अजून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आता कुळदाची जिलाबीची रेसिपी बघायला. तर मी आज करत आहे हे बघा कुळीदाची जिलाबी, त्याला शेंगोळे असंही म्हणतात. ते बघा, त्यासाठी मी इथे 1 किलो कुळीद घेतलेले. तर आता हे कुळीद मी पहिल्यांदा स्वच्छ निवडून घेते. कुळीद स्वच्छ निवडून झाले माझे. हे बघा, कुळदात विशेष काही घाण नव्हती, नाहीतर कधी कधी कुळदात खूप घाण निघते, पण ह्या कुळीदमध्ये काही घाण निघालं नाही. आणि कुळीद दळायला देताना साधारणतः अर्धा किलो गहू त्याच्याबरोबर द्यावे लागतात वेगळ्या पिशवीमध्ये, कारण कुळदाचा वास दुसऱ्या गिरणीच्या पिठाला लागू नये, दुसऱ्या पिठांना लागू नये. त्यामुळं कुळदानंतर गिरणीवाले गहू दळून देतात, त्यामुळे गहू दळायला द्यावेच लागतात. तर इथे 1 किलो दळून आणले मी पीठ. हे बघा, त्याच्यासोबत हे अर्धा किलो गहू दिले दळायला, तर दोन्ही दळण दळून आणलेले. हे बघा, बघून घ्यायचं व्यवस्थित. कुळदाचं पीठ इथे असं लाल दिसतं आणि गव्हाचं पीठ असं पांढरं दिसतं. तर आता हे पीठ मी चाळून घेते व्यवस्थित. पीठ व्यवस्थित चाळून घेतलं मी. हे बघा, अशी घाण निघते, त्याच्यामुळे शक्यतो पीठ चाळून घ्यायचं. तर 1 किलो पीठमधलं मी साधारणतः अर्धं पीठ काढून याच्यामध्ये काढलं आहे परातीत. आणि हे बघा, मी अर्धं पीठ परत याच्यात ठेवलं आहे, कारण मग एवढे सारे खूप होतील शेंगोळे आमच्या घरामध्ये. तर आमच्या 4 माणसाच्या दृष्टीने मी अर्धा किलो पीठ घेतलं आहे. आणि एवढ्याच पिठासाठी मी हा मसाला काढला आहे. हे बघा, एवढी हिरवी मिरची घेतली मी आणि लसूण घेतला. हा पाथीचा लसूण आहे आणि हा आपला रेग्युलर लसूण. आणि हा पाथीचा लसूण दाखवते मी तुम्हाला कसा असतो. तर हे बघा, हा पाथीचा लसूण होता, तर मी तो स्वच्छ करून हे बघा असं या पद्धतीने कापून स्वच्छ धुवून घेतला आहे. कारण कसं लसणावर शेतामध्ये पावडर वगैरे मारलेले असतात ना, त्यामुळे शक्यतो पात धुवून घ्यायची आणि अशी बारीक चिरून घ्यायची. आणि हे बघा, ही कोथिंबीर पण मी स्वच्छ धुवून अशी अर्धी चिरून घेतली आणि एवढे शेंगदाणे. तर आता एवढं मी मिक्सरला छान वाटून घेते. का मी मिक्सरला सगळं वाटण छान वाटून घेते.
एक मिनिट झालं बाई. बाहेर. अरे बाबा, कोणी मारलं आणि मारलं.
मी एवढं वाटून घेतलं आहे आणि शेंगदाणे मी नंतर मसाला वाटून घेतला आहे. तर शेंगदाणे मी नंतर टाकले होते. शेंगदाणे थोडेसे गरेदार तुम्हाला दिसत असतील बघा, कारण ते शेंगोळे खाताना मधनं मधनं शेंगदाणे लागले की छान वाटतं. तर आता मी हा मसाला ह्या पिठामध्ये मिक्स करते. तर आता याच्यामध्ये मी एवढे जिरे टाकते. जिरे तुम्ही वाटल्यास वाटायला पण घेऊ शकता, पण आमच्या घरामध्ये जिरे असे दाताखाली आलेले आवडतात, त्याच्यामुळे मी जिरे वरतून टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वाटणात मग टाकू शकता. नंतर याच्यात थोडा पाव चम्मच मी हिंग ॲड करते. आणि हे बघा, आता मीठ टाकते. तर मीठ शेंगोळ्यांना थोडं जास्त लागतं, कारण कुळदाची प्रॉपर टेस्ट असते ना, ती आळणी असते, त्याच्यामुळं मीठ मी याला 1.5 चम्मच वापरलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी आता हे पीठ छान भिजवून घेते. हे पीठ भिजवते छान. आमची गिरिजाची लुडबुड चालू आहे, मध्ये मध्ये ती येऊन आजी आजी करते, मला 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 करते. तिचा आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल. तर आता मी पीठ हे छान घट्ट भिजवते. कुळदाच्या शेंगोळ्यांचं म्हणजेच कुळदाच्या जिलेबीचं पीठ भिजवून तयार आहे. तर आता आम्ही कुळदाची जिलेबी वळतो आणि तुम्हाला दाखवतो कशी वळतो ती. आणि खाली हे टाकले म्हणजे मग पळपट सरकत नाही आणि व्यवस्थित आपल्याला शेंगोळे वळता येतात. या पद्धतीने शेंगोळे वळून घ्यायचे छान. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने सर्व शेंगोळे आता मी वळवून घेते. तर हे बघा, आम्ही आता शेंगोळे वळतो. यावेळी पण मला जोडी शेंगोळे वळू लागते, कारण कसं हे खूप निजितीचं काम असतं, एकट्या माणसाचं काम नाही. आता बाकीच्या कामावर नाही, तर माझ्या मुलीने मी शेंगोळे वळते. एवढे शेंगोळे वळून झालेले.
या तुम्ही पण शेंगोळे वळायला.
तर 10 मिनटापासून आम्ही शेंगोळे वळतोय. बघा, रोहिणी पण वळतीये. तर एवढे झाले वळून. त्याला वेळच लागतो थोडंसं, वेळाचं निगोतीचं काम आहे हे.
इथे गिरू मॅडम पण आम्हाला हेल्प करायला आले आहे. ती पण आम्हाला शेंगोळे वळू लागायला आली आहे.
बरोबर.
ते बघा कशी वळते.
अशी पुढून घे, पुढून घे पुढं.
<laughs> आमचं पाहूनच करायचं असतं तिला काही पण.
अशी इकडे समोर किती फ्रंट तिथं.
नाही नाही, थांब ना, ठीक आहे.
हां, कर. तर सर्व शेंगोळे वळून झालेले आहे हे बघा. आणि हे बघा, एवढं पीठ मी शेंगोळ्यांचं बाजूला ठेवलेलं आहे. मी इथे शेंगोळे करण्यासाठी हे पहा, इथे 2 तांबे पाणी तापत ठेवलं होतं. तर ते पाणी छान उकळलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते. थोडं टाकायचं, कारण आपण शेंगोळ्यांच्या पिठामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं, तर थोडंसं टाकायचं. आता यात तेल टाकते मी. तर याच्यामध्ये मी 2 चमचे, बघा हे भाजीचा चमचा आहे, 2 चमचे तेल टाकलं आहे. आणि आता मग त्याच्यामध्ये मी तयार झालेले शेंगोळे टाकते.
गिरू काय होईल?
आता हे शेंगोळे मी ह्या
बाबा झोपले.
तर यात सर्व शेंगोळे टाकून झाले मी. आणि याच्यावर थोडं झाकण ठेवते, थोडंच ठेवायचं. तर याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवायचं आहे बघा, जास्त नाही, पूर्ण बंद नाही करायचं, कारण उतू जाऊ शकतं. तर असं अर्धवट झाकण ठेवायचं. शेंगोळे इथे अर्धे शिजले. आणि हे बघा, हे थोडं पीठ शिल्लक आहे. तर आता हे मी पीठ छान मिक्स करून घेते पाण्यात आणि याच्यामध्ये टाकून देते. हे बघा, हे पीठ मी छान असं खलून घेतले पाण्यात आणि आता हे पाणी मी शेंगोळ्यांमध्ये टाकते. तर इथं शेंगोळे तयार झाले, शिजले आता व्यवस्थित. आणि आता आम्ही गरम गरम शेंगोळे खातो. तर हे बघा, खाण्यासाठी तयार झालेले आहे गरमागरम शेंगोळे.
जेवण झाल्यावर आम्ही सर्वजण आमच्या शेजारी नेबर्स इथे रोहिणीताई, त्यांचा बर्थडे आहे आज, तर आम्ही सर्वजण तिकडे चाललो आहे बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी.
हा प्लॅन्ट लावला आहे आणि हे बघा, इथे त्यांच्या बाळाची सायकल आहे. आणि आता मी आली आहे. वा वा वा, तर हे बर्थडे गर्लच आली दरवाजा उघडायला. ते बघा, हिचा बर्थडे आहे. ही आहे रोहिणी, आमची शेजारी. खूप खूप हॅपी बर्थडे रोहिणी. हा,
Thank you. हो.
तर रोहिणी गिरिजा त्रास देते, त्यामुळे रोहिणी पुढे आली. आणि बघा करंजकर मावशी आणि हे बघा ही सानू, ही बर्थडे गर्लची मुलगी सानू. Hello hello.
हे बघा सानू खूप गोड आहे आणि बालगोपाल जमा झालेले आहे. आणि हे बघा हे वाजे साहेब बर्थडे गर्लचे मिस्टर. तर आता आम्ही यांच्या घरी आलो आहे, तेव्हा त्यांनी छान घर वगैरे आवरून ठेवलं आहे, मस्त गालीचा टाकला आहे. आणि इकडे हे बघा तयारी करून ठेवली बर्थडेची. तर बघा आम्ही यांचा बर्थडे कसा होतो. तर आता वाढदिवसाला बघा सगळ्या महिला मंडळ जमा झालेलं आहे. आणि आता आमच्या गल्लीतल्या महिलांनी असं ठरवलं की महिलांनीच महिलांचं कौतुक करायचं. आता आपल्या घरातले तर करताच, पण आपण पण एकमेकीचं कौतुक केलं पाहिजे की नाही? मग आपण पण एकमेकींचे वाढदिवस साजरे केले पाहिजेत. आता आमच्या सगळ्या महिला प्रत्येक म्हणजे जिचा वाढदिवस असेल तिचा वाढदिवस साजरा करणार आहे आणि सगळे आम्ही तुम्हाला दाखवू. तर आता याच्यानंतर कोणाचा वाढदिवस आहे?
आर्यनची मम्मीचा.
हे बघा याच्यानंतरची ही बर्थडे गर्ल राहणार आहे दीपाली सानप.
जर आम्हाला 2 दिवस सूचना करा आम्हाला.
तर आता वाढदिवसाची तयारी झालेली आहे आणि आता औक्षणाला सुरुवात होईल थोड्याच वेळात.
साडीच घालायला लागत.
तर हे बघा ह्या बर्थडे गर्लचं नाव पण रोहिणीच आहे आणि आता वाढदिवसाला थोड्याच वेळात इथे सुरुवात होत आहे.
हो, मांडत नाही आम्ही बोलू राहिलो.
तर हे बघा काव्याच्या मम्मीने पहिल्यांदा औक्षण करायला सुरुवात केली आहे.
आजी तुम्ही वावळा होत नाही काय म्हणून.
मम्माच्या बर्थडे ना, मम्माच्या बर्थडे ना, ओके. तर आता लहान ताई औक्षण करताय बर्थडे गर्लचं म्हणजेच रोहिणीचं.
या जुळीमुळे आणलं. बाई, तू एवढं देवाला नको नवस.
तर आता लहान गीताईंचं झालं औक्षण करून, आता कळंबे मावशी औक्षण करताय रोहिणीचं बर्थडे गर्लचं. आता सानत करताय औक्षण बर्थडे गर्लचं. आता रोहिणी रोहिणीचं औक्षण करते, दोघी दोघी रोहिणी भेटल्या बघा. बर्थडे गर्लचं नाव पण रोहिणी, आपली पण रोहिणी.
हा, ती नाही घाबरत.
घड्याळ हाताची.
आता करंजकर मावशी औक्षण करताय रोहिणीचं. आता मी रोहिणीचं औक्षण करते आणि रोहिणी शूट करते. तुला लावायचं चांदणी?
उद्या म्हणे
आलं, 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 आलं.
केक त्यांनी आणले होते. हा.
आरोग्य दे, संपत्ती दे, रोहिणीचे सगळे स्वप्न पूर्ण कर. शुभम भवतु, शुभम भवतु. Happy birthday. तुला पण हॅपी बर्थडे. Happy birthday.
या बी एक जूनच आधार कार्ड.
जाऊ दे, मंडपच घाला तुम्ही. हो, मंडपच ठेवा डायरेक्ट. स्टेजच टाकू आपण.
तुला आजी, तुला आजी.
पप्पी घेती, पप्पी घे. काय गा, पप्पी नाही देत ती.
तुझा तुझा. मी घेतलं हिला, हे बघ. मी घेतलं हिला, मी घेतलं हिला, मी घेतलं.
हा ना.
आजा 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 आजा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
Thank you so much. हा हा, देणार देणार.
हा, तिला खाऊ घालायला आली उष्टा.
आणि शुभगी.
हो हो.
फोन कोणाचा आहे?
नाही, अगो, हो, हो, हो. ए, थांब, थांब, थांब.
मेल्ट झाला केक.
डिश माहिती बेटा.
आहे म्हणा, पण मग
काय तुळशीचं काय? रोहिणीने म्हणजे माझ्या कुटुंबियांनी सर्व सर्व महिलांसाठी, हे बघा, बऱ्याच महिलांना चतुर्थी आणि सोमवार होते तर नायलॉनचा चिवडा आणि समोसे हे नाश्त्यासाठी आणले होते. दिले. रोहिणी ते गिफ्ट ओपन करते. बघा तर रोहिणी आमच्या कॉलनीतल्या महिलांनी काय गिफ्ट आणले. रोहिणी, कर ओपन.
ही तांदूळ खाती. खाऊ दे, खाऊ दे. दिवा ओढ. दिवा दिवा उचलला का? खोलू काजू.
हम्म.
Thank you.
अगं बाई ग, सेट दिला का पूर्ण? सेट घेतला का पूर्ण आपण?
बरं.
किती छान आहे.
हे बघा, रोहिणीला हा सेट हा सेट आणला सगळ्यांनी.
ए वाव, किती क्यूट आहे.
हे बघा, आमच्या कॉलनीतील सर्व महिलांनी गिफ्ट केला. रोहिणी, आवडला का तुला?
हो, खूप आवडला. Thank you so much. आजी लावती.
नको, पप्पा जायचं आपल्या. चल, पप्पांचे चालले बरोबर. तेव्हा कुठे चालले का तुझे पप्पा? कुठे चालले?
तर ते मम्मी काय.